बोला इधर. आप चिल्ला रहे हो.
कितने जोर से बोले?
आप चिल्ला रहे हो.
झालं तर मारीला मी.
ए, don't behave yourself.
हरामी साल्या.
ए, गाली नका देऊ.
देख ले, मेरा ले मेरा नाम ले.
झालं आता. एक मिनिट, एक मिनिट हो मॅडम. काय क्या क्या फेका?
वो बहुत फ्रस्ट्रेटेड है अपने
बघा, हे यांचा आहे ना बॅच, यांचा बॅच काढून हे ना आमच्यावरती फेकतायत. नाव बघा यांचं नाव.
नाव विचारलं म्हणून महिला P S I Durga Kharde यांची दादागिरी. तक्रारदार यांच्या अंगावरती धावून जाऊन नेम प्लेट फेकून मारली. हे झाले कुठे? हा प्रकार मुंबईच्या व्ही पी रोड पोलीस स्टेशन मध्ये घडला. तक्रारदार पोलीस स्टेशन मध्ये गेल्यानंतर महिला P S I Durga Kharde यांच्यामध्ये आणि तक्रारदार यांच्यामध्ये वादावादी झाली. त्यामध्येच पी एस I महिला यांनी नेम प्लेट फेकून मारली. रक्षकच जर भक्षक झाले असेल तर न्याय मागायचं कुठं? हा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. तुम्ही पाहू शकता या व्हिडिओमध्ये पोलिसांची दादागिरी आपल्याला पा आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. पाहत राहा प्रतिकार न्यूज महाराष्ट्र. धन्यवाद.